हाय, हॅलो, नमस्कार. चैत्र महिना असल्याकारणाने मी माझी माहेरची ग्रामदेवता कडूजाई मातेची ओटी भरण्यास माहेरी आलेली आहे. तर ओटी भरण्याचे कारण असे की वैभवलक्ष्मीचे उद्यापन झाल्यानंतर मी कोणत्या ना कोणत्या देवीला जाऊन संपूर्ण शृंगार आणि ओटी भरत असे. तर विचार केला ह्या वर्षी आपण आपल्या माहेरच्या ग्रामदेवतेची ओटी भरूया. तर सर्वप्रथम मी अगरबत्ती अगरबत्ती लावून ओवाळून दिव्यात तेल ओतून सर्वप्रथम आपण देवाची पूजा असंच करत असतो. धूप दीप लावून मग आपण आपण आपल्या देवीची पूजा करण्यास सुरुवात करावी. तर इथे आम्ही माझी बहीण, वहिनी आणि मी आम्ही तिघी आलो आहोत. दुपारीच आलेलो आहोत, कारण संध्याकाळी देवीची काठी निघत असते. तर आपल्याला आपल्या मनासारखी पूजा करता येत नाही. संपूर्ण गर्दी असल्याने आम्ही दुपारीच आलेलो आहोत. मग आपण आप मग आम्ही असा विचार केला की मग आपल्याला चांगली पूजा करता येईल, स्तोत्र वगैरे लावता येईल, देवीला छान आपल्याला साडी नेसवता येईल आणि आपण जो काही शृंगार आणलेला आहे, देवीची ओटी आणलेली आहे, ती आपल्याला यथासांग म्हणजे आपल्या मनाप्रमाणे भरता येईल म्हणून आम्ही दुपारीच आलेलो आहोत. तर मी देवीच्या ओटी भरण्यासाठी देवीचे शृंगार म्हणजेच नथ, मंगळसूत्र, जोडवी, पैंजण, कंगवा, मेहंदी, नेलपॉलिश, जे काही आपल्याला बांगड्या, मला जे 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 काही भेटेल ते मी ग गजरा आणि सगळे आणलेलं आहे. माझ्या माझ्या जे काही लक्षात येईल ते मी आपलं दरवर्षी मी कोणत्या ना कोणत्या देवीची ओटी भरत असते. तसेच देवीसाठी शिदा शिदा म्हणजेच आपल्याला पुरणपोळीला जो काही साहित्य लागतं ते घेऊन यायचं. म्हणजेच गूळ, गव्हाचं पीठ, तांदूळ, गूळ हे सर्व शिदा म्हणून मी दरवर्षी कोण प्रत्येक देवीला नेत असते. तसंच यानंतर आम्ही देवीला कापूर लावून देवीची आरतीही केलेली आहे. तर चॅनलला लाईक, शेअर अँड सब.